नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अर्थसंकल्पात नवीन योजना जाहीर करण्यात आली आहे, पिंक ई रिक्षा योजना. महिलांच्या स्वयंरोजगार निर्मितीसाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांना सुरक्षित प्रवास करता येणार. पहिल्या टप्प्यात राज्यातील 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य या योजनेतून दिलं जाणार आहे. आता योजनेसाठी 80 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेला आहे. आता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देत असताना केलेल्या नवीन घोषणाबाबत अधिक माहिती देताना उपमुख्यमंत्री श्री अजित पवार म्हणाले की, अंतरिम अर्थसंकल्पात महिलांसाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी 10,000 खरेदीसाठी पिंक ई रिक्षा योजनाची घोषणा केली आहे. लोकप्रतिनिधीच्या मागणीनुसार या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बालकल्याणासाठी राखीव 3% निधीतून जिल्हा व तालुका स्तरावर करण्यापर्यंत नेण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. यामधून प्रत्येक जिल्ह्यात 500 पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येतील असं सुद्धा सांगितलेलं आहे. तर महिलांसाठी रोजगाराची संधी निर्माण करणे आणि महिला सुरक्षा या उद्देशाने राज्यातील 10 महानगरामध्ये पिंक रिक्षा सुरू करणे व सॅनिटरी पॅड संदर्भात सविस्तर आराखडा सादर करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात तसेच सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी राज्यातील महत्त्वाच्या शहरात पिंक रिक्षा ही योजना सुरू करणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, ही योजना परिपूर्ण करावी. यामध्ये लाभार्थी निवड, ई रिक्षाला प्राधान्य देणे, बँका निवड तसेच प्रशिक्षण या सर्व बाबी तपासून घ्याव्यात. राज्यातील महत्त्वाच्या शहरामध्ये ही योजना सुरू करणार असून प्रायोगिक तत्वावर मुंबई, नवी मुंबई, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर व ठाणे या ठिकाणी ही सुरू करण्याचा मानस असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेचा सविस्तर आराखडा सादर करण्याच्या सूचना देऊन उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले की, यामध्ये इलेक्ट्रिकल व्हेकल देण्याचा प्रस्ताव आहे. चांगल्या इलेक्ट्रिकल व्हेकल तयार करणाऱ्या कंपन्यांबाबत माहिती घ्यावी. महिलांना फायदा होईल अशा प्रकारे प्रस्ताव सादर करा अशाही सूचना देण्यात आल्या. मंत्री श्रीमती तटकरे यांनी पिंक रिक्षा योजनेमुळे महिलांना होणाऱ्या फायद्याविषयीची माहिती दिली. या योजनेअंतर्गत एकूण 5,000 रिक्षा सुरू करण्यात येणार असून यामध्ये एकल महिला, विधवा, परित्यक्ता यांना प्राधान्य देण्यात येणार असल्याचं सांगितलेलं आहे. तर राज्यातील मुंबई शहर, नवी मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे व कल्याण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती या महानगरामध्ये पिंक रिक्षा सुरू करण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.